जवळी येता चोर डाके, जावो बुडती भिके कुतरी घर राखती.
आम्ही सदैव सुडके येता चोर डाके, जावो बुडते भिके कुत्रे घर राखती.
आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर डाके,
आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर डाके,
सदैव सुडके जवळी येता चोर डाके, जावो बुडती भिके कुतरी घर राखीती.
आम्ही सदैव सुडके येता चोर डाके, जावो बुडते भिके कुत्रे घर राखते.
दुष्काळानंतर जी परिस्थिती झाली ती तुकोबाराय वर्णन करतात. आम्ही कसे आहोत आता? सदैव सुडके. लक्ष द्या आता, अंगामध्ये जो मी सदरा घातलाय याला दांडेकर शर्ट असं म्हणतात. या शर्टला 3 खिशे आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि वरचा. कल्पना करा इकडच्या खिशामध्ये 2 लाख रुपये आहेत. कल्पना करायला काय हरकत आहे आपल्याला? इकडे 2, इकडे 2 आणि वरच्या खिशात 3, 2 आणि 2, 4 आणि 3, 7 लाख रुपये घेऊन मी रात्रीच निघालो. तर मला भीती आहे कोणाची? चोरांची. कधी अडवतील आणि कधी लुटून ते सांगता येत नाही. पण तुकोबाराय म्हणतात आम्ही कीर्तन संपल्यानंतर रात्री अपरात्री कधीही निघो, आम्हाला चोरांची भीती नाही. उलट जे चोरी करण्याकरता निघालेले चोर, त्या चोरांना जर तुकोबाराय दिसले तर धाक चोरांना पडायचा. जवळ येता चोर धाके का तुकोबाराय धाके? नाही नाही, प्रमाण असं आहे, जवळ येता चोर धाके, जाऊ पुढे भिके कुत्रे घर राखीती. म्हणजे आरोग्यही नव्हतं आणि संपत्ती सुद्धा. मग कमीत कमी कमीत कमी तिसरी गोष्ट तरी चांगली पाहिजे होती ना. कोणती? पत्नी गोड बोलणारी. आणि खरं सांगा, तुकोबारांची पत्नी जिजाबाई साहेब बोलण्याकरता किती गोड स्वभावाच्या होत्या, होत्या ना? अजिबात नाही. जिजाबाई साहेबांचा स्वभाव एवढा तिखट होता, एवढा तिखट होता की जिजाऊ आई साहेब बोलायला लागल्या म्हणजे तुकोबारायांना घाम फुटायचा यात नवल नाही, पांडुरंग परमात्म्याला सुद्धा घाम फुटायचा. काय झालं? तुकोबारांचं दिवाळ निघालं त्या दुष्काळामुळे. दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान, दिवाळ निघालं. त्यामुळे तुकोबारांच्या मेहुण्याला कीव आली, त्यांनी एक म्हैस पाठवून दिली. कोणी पाठवली? मेहुण्याने. मेहुणा माहिती सर्वांना, बायकोच्या बापाला मेहुणा म्हणतात ना.
म्हणजे तुम्ही जागेत का झोपले ते तपासत होतो मी. भावाला, बायकोच्या भावाला म्हणतात ना, म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणजे साल्याने म्हैस पाठवून दिली. पण ती म्हैस अशी निघाली, 12 वर्ष व्यालीच नाही, पण एकदा व्याली. आणि व्याल्यानंतर काय आनंद गगनात मावेना. कोणाचा? जिजाबाई साहेबांचा. कारण ती कुठून आली होती? माहेरून आली होती. आणि माहेरची कोणतीही गोष्ट निघू द्या, आपुलकी निर्माण होते. तुम्हाला काय सांगू, माझ्या माहेरी केवढा मोठा सप्ताह होतो असं महिला आपसात चर्चा करत असतात. माहेरविषयी आपुलकी असते. असं म्हणतात बा, माहेरचं कुत्रं सुद्धा जर गोड लागतं तर म्हैस किती गोड लागत असेल. त्यामुळे जिजाऊ आईसाहेब सकाळपासून संध्याकाळपर्यंत सारखी सेवा करायच्या, सारखी सेवा करायच्या म्हशीची. पण ती 12 वर्षानंतर एकदा व्याली. मग तुकोबाराय प्रेमाने जिजाऊंना आवले म्हणायचे, आवले अगं एक तांब्या भरून दूध देतेस का मला? अहो ज्ञाना मग विचारता कशाला. पहिल्या दिवशी एक तांब्या नेला, दुसऱ्या दिवशी एक तांब्या, तिसऱ्या दिवशी एक तांब्या, चौथ्या दिवशी एक तांब्या. जिजाई विचारात पडल्या की दररोज एक एक तांब्या जातोय, नेमका हा तांब्या जातो तरी कुठे? तपास केला पाहिजे म्हणे आपण. पुरुष मंडळी सावधान बरं का, कारण प्रत्येक महिलांचे गुप्तहेर असतात. आणि गुप्तहेर कोण? आपलीच पोरं, दुसरं कोण? बाळू इकडे, तुला खाण्याकरता लाडू देऊ. त्या बाळूला लाडू द्यायचा आणि विचारायचं, का रे तू काल तुझ्या पप्पांबरोबर आत्याच्या गावाला गेला होता की नाही? म्हणे हो. मग तुझे पप्पा आत्याबरोबर काय गप्पा मारत होते सांग बरं मला. त्या बाळूला एक लाडू दिल्याबरोबर पप्पाच्या सर्वच्या सर्व गप्पा सांगून टाकतात. तसं तुकोबारांची मोठी मुलगी काशीबाई, काशी इकडे, मी तुला एक तांब्या भरून दूध पिण्याकरता देईल, मला नक्की सांग, तू नेहमी वडिलांसोबत असते, तुझे वडील 4 दिवसापासून तांब्या तांब्या दूध घेऊन जात आहेत, नेमकं नेतात कुठं ग? म्हणे आई नक्की देशील का दूध प्यायला? हो नक्की देईल. मग ते काशीबाई सांगायला सुरुवात करते, आई सुंदर आणि गोड असं दूध तांब्या भरून माझे बाबा घेतात, पांडुरंगाच्या मंदिरात जातात, पुढे मंदिरात प्रवेश करतात, पुढे गाभाऱ्यात प्रवेश करतात, पुढे पांडुरंगासमोर उभे राहतात, पुढे पांडुरंगाच्या मुखाला तो दुधाने भरलेला तांब्या लावतात, पुढे आई काय सांगू मी, संपूर्ण जगाचा चालक मालक प्रतिपालक असणारा परमात्मा, ज्या परमात्म्याच्या दर्शनाकरता मोठमोठे तपस्वी हिमालयासारख्या खडतर जागेमध्ये जाऊन तपश्चर्या करतात आई, पण त्यांच्या स्वप्नात सुद्धा कधी न जाणारा परमात्मा, पण माझ्या वडिलांनी दुधाचा तांब्या मुखाला लावल्याबरोबर तो परमात्मा गटा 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 ते दूध पिऊन टाकतो. कारण पांडुरंग परमात्म्याला तुकोबारायांच्या हातचं दूध प्यायची सवय काही या अवतारातली नव्हती, याच्या आधीचा जो अवतार आहे त्या अवतारात दररोज नामदेवरायांच्या हातचं तो परमात्मा दूध प्यायचा.
मोरे गोविंद लाला, दूध पिय मोरे गोपालाला, लाला.
दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला.
सोने का गड़वा दूध ने भरियो, पियो नारायण आगे बढ़ियो.
सोने का गड़वा दूध ने भरियो, पियो नारायण आगे बढ़ियो.
प्रभु जी की मूरत दूध नहीं पीवत, सिर पछाड़े नामा रोवत.
प्रभु जी की मूरत दूध नहीं पीवत, सिर पछाड़त नामा रोवत.
ऐसा भगत मैंने कब नहीं पाया, नामदेव ने दूध पिलाया.
ऐसा भगत मैंने कबो नहीं पाया, नामदेव ने दूध पिलाया.
दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला, पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला.
दूध दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला.
गोविंद
गोविंद लाला,
दूध पियो मोरे गोपाल लाला.
नामदेवराय दूध घेऊन मंदिरामध्ये गेले. दूध पियो मोरे गोविंद लाला प्रार्थना केल्याबरोबर भगवान परमात्मा दूध प्यायचे. तेव्हापासून सवय त्याच नामदेवरायांचा अवतार तुकोबाराय, म्हणून तुकोबारायचा दूध पटकन पांडुरंग परमात्मा प्यायचे. हे त्या काशीबाईने जिजाईंना सांगितल्याबरोबर जिजाईची तळ पायाची आग मस्तकाला गेली. कारण जिजाईचा आणि पांडुरंग परमात्म्याचा अजिबात जमत नव्हतं. आणि ज्यांचं जमत नाही ना त्यांचा एक आकडा असतो, कोणता? पण यांचा 36चा नव्हता, यांचा 72चा होता. तुम्ही म्हणणार 72 कुठून आणलं? एका 36ने भागणारच नव्हतं म्हणून डबल 36, 36 जुनं एवढं वाकडं होतं. त्या मेल्या विठ्याने माझ्या मालकाला वेड लावलं म्हणून त्यांचं संसारातून दुर्लक्ष झालं. माझ्या भावाने म्हैस पाठवली, त्या म्हशीचं दूध पिण्याकरता सोकावला काय, आता याची खोड मोडते म्हटले. आणि 5व्या दिवशी जिजाईच गरम दूध करून तांब्यामध्ये टाकलं, फडक्यात तो तांब्या पकडला आणि ताड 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 करत करत पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराकडे निघाल्या. आता तुम्ही पंढरपूरला गेले असाल, गेलेत ना? गेलेत का? सर्वच गेलेत? काही बाकी असतील ना? जे बाकी असतील त्याने जाऊन या बरं का. जायच्या अगोदर जाऊन या.
कारण एकदा गेलं का पंढरपूरही पाहता येत नाही, आळंदीही पाहता येत नाही. आपण फार भाग्यवान आहोत. बरेच लोक पहिल्या लाटेत गेले की नाही, काही दुसऱ्या लाटेत गेलेत, काही तिसऱ्यामध्ये गेलेत, पण आपण फार भाग्यवान आहोत. आपल्या देवाने आयुष्य दिलंय म्हणून त्याचा सदुपयोग करा. आणि एकदा तरी सुखालागे जरी करशी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूपोसी. एकदा पंढरपूरला जा. तुम्ही जर पंढरपूरला गेले तर पंढरपूरचा पांडुरंग एकटा आहे का दुकटा आहे? एकटाच आहे. रुक्मिणी मातेचं मंदिर आहे पण ते स्वतंत्र मागे. पण तुम्ही जर देहूला गेलात तर मंदिरामध्ये परमात्माही आहे आणि शेजारी रुक्मिणी आई साहेब सुद्धा आहेत. तिकडून जिजाई येत आहेत. हे जेव्हा परमात्म्याला कळालं, परमात्मा विटीवर उभे होते. परमात्म्याला कळालं, परमात्मा लगेच रुक्मिणी आई साहेबांचे बोलतात, रुक्मिणी अहो काय म्हणता, अगं ती जिजाई येते, मग मी काय करू? स्वर लक्षात आला ना तुमच्या? असा स्वर असतो का घरी? मी काय करू मग? अगं ती गरम दूध घेऊन येते आज. का हो, 4 दिवसापासून किती गोड आणि सुंदर दूध तुकोबाराय तुम्हाला तांब्या तांब्या पाजत होते. मी काय 4 कोस लांब नव्हती तुमच्यापासून. 4 दिवसापासून तुम्हाला तुकोबाराय तांब्या तांब्या दूध पाजत होते. एकदा तरी तुम्हाला माझी कीव आली का? एकदा तरी तुम्ही मला म्हटले का रुक्मिणी घेते का गब्बर? एकदा तरी बोटले का तुम्ही? आणि आता गरम दूध येतं तर मग तुम्ही माझी मदत मागतायत, मदत करणार नाही. पाठिंबा काढून घेतला. आणि आता पाठिंबा काढल्यानंतर सरकारची काय परिस्थिती होती माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. पाठिंबा काढला रुक्मिणी मातेने, पांडुरंग परमात्मा सरकार डळमळीत होणार इतक्या जिजाईने गाभाऱ्यात प्रवेश केला. आणि जसा प्रवेश केला, आपण जेव्हा मंदिरात जातो आपण म्हणतो विष्णू सहस्रनाम, आणि जिजाईने सुरुवात केली शिवी सहस्रनाम. मेल्यापासून सुरुवात, मेल्या विठ्या कार्ट्या माझ्या संसाराचं वाटोळं करून टाकलं म्हटलं तू. माझ्या भावाला कीव आली, त्याने म्हैस पाठवली, त्या म्हशीचं दूध पिण्याकरता तो सोकावला, आता तुझी खोडच मोडते म्हटले. आणि तो गरम दुधाचा तांब्या पांडुरंग परमात्म्याच्या तोंडाला लावला. परमात्मा म्हणतात आवले अगं नको ना, तो गरम आहे, नको ना, नको ना, नको म्हणताना जी मान वाकडी झाली ना, अजून सरळ झाली नाहीये. मग तुम्ही जर देहूला गेलात तर पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीचं नीट निरीक्षण करा, ती मान थोडीशी तिरकस आहे, ती मान भराई झाले. तुम्हाला गावात शेका कोणी मान चोरणारा, बिचाराची मान तरी बरी होऊन जाईल. माता विचार करा, जिजाईच्या धाकाने जर परमात्म्याची ही परिस्थिती तर तुकोबारायांची काय असेल? म्हणजे आरोग्य नाही, संपत्ती नाही आणि पत्नी सुद्धा गोड बोलणारी, या तिन्ही गोष्टी प्रतिकूल असताना सुद्धा तुकोबाराय आनंदात आहेत, तरी सुद्धा तुकोबाराय निश्चिंत आहेत. मग काही लोक महाराजांकडे गेले, म्हटले महाराज तुमच्या मुलीच्या लग्नाची तुम्ही चिंता करत नाही, मुलांच्या भविष्याची तुम्ही चिंता करत नाही, तुमची एक पत्नी वारली तरी तुम्ही चिंता करत नाही, दुसरी पत्नी केली तिला दररोज काय खावं ही चिंता आहे, पण तुम्हाला मात्र कोणती चिंता नाही. एवढं तुमचं जीवन निश्चिंत झालं कसं? तुकोबाराय म्हणतात माझं जीवन निश्चिंत झालं याचं कारण अभंगाचं पहिलं चरण.